आता मिळाल ना तुम्ही तावा तावात आलेले आता.
राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आत्ता जो तुम्ही हा व्हिडिओ बघितला की कशा प्रकारे पैशाची उधळण केली जाते, हा व्हिडिओ आहे विरार या ठिकाणी क्षितिज ठाकूर, hitendra thakur यांचे चिरंजीव आणि नालासोपाराचे आमदार क्षितिज ठाकूर यांनी एका तिथल्या राजन नाईक यांच्या हॉटेलवरती धाड टाकली आणि त्या धाडीमध्ये ज्यावेळेला हे सगळे पोहोचले त्यावेळेला माजी शिक्षण मंत्री vinod Tawde हे त्या हॉटेलमध्ये उपस्थित होते आणि असा आरोप केला जातोय की 5 कोटी रुपयाची कॅश त्या ठिकाणी हॉटेलमध्ये क्षितिज ठाकूर यांना मिळाली. ते विनोद तावडेंच्या हातामध्ये होती, त्यांच्याकडे काही याद्या मिळाल्या, कुठल्या कार्यकर्त्यांना किती पैसे दिले होते त्या सगळ्यांची डिटेल्स होती आणि बाकीच्या सगळ्या पैशांसोबत क्षितिज ठाकूर त्या ठिकाणी स्वतः hitendra thakur या ठिकाणी पोहोचले आणि ह्या सगळ्यांनी यांना रेड हँड पकडलेला आहे. आणि त्याच्यामुळे कशा प्रकारे आज उद्या मतदान आहे, आजचा शेवटचा दिवस आहे आणि पूर्ण राज्यामध्ये कशा प्रकारे पैशांचा हा व्यवहार म्हणा किंवा पैशांची कशी उधळण इलेक्शनमध्ये केली जाते, खरं तर ह्या सगळ्या गोष्टींवरती इलेक्शन कमिशननी आचारसंहिता असताना या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. त्याच्यामुळं आपण देखील सगळ्यांनी सावध राहा. आपल्या आजूबाजूला असं कुठे काही घडत असेल तर नक्की आपल्याला कमेंट करून व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामला व्हिडिओ पाठवा, आम्हाला फोनवरती मेसेजवरती आमच्याशी संपर्क साधा. जय शिवराय, जय मल्हार.